आवाज लोकशाहीचा, न्याय देणारी बातमी, हीच आमची ओळख.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून मी राजू भैया जयस्वाल, शिवसेना शिवारोग्य सेना संपर्क प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, मी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो का आज महात्मा फुले जन आरोग्याचे संभाजीनगरचे किमान 100 कोटी थकेले, तर महाराष्ट्राचे किती थकेले? या पैसे थकल्यामुळे आज गोरगरिबाच्या शस्त्रक्रियाला टाळाटाळ होती, टायमावर होऊ नाही राहिल्या आणि लोकांना पैसे द्यावा लागू राहिले. तर मी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो का या महात्मा फुले जन आरोग्याचे सर्व हॉस्पिटलचे पैसे त्वरित टाकावे, कारण आज गोरगरीब रुग्ण आज हॉस्पिटलचा इलाज घेतात पिवळा केसरी कार्डवर. पण जर हॉस्पिटलचे आपण जर पैसे थकवले, मागचीच उधारीने आले, तर साहजिक आहे पुढं बी जेवर येतं डॉक्टर लोकांच्या करायचे. डॉक्टर्स एकदम संभाजीनगरचे चांगले आहे, पण ही कंडिशन आता समोर येऊ राहिली. आज गोरगरीब जनतेचा न्याय मिळाला पाहिजे. आज लोक जास्तीत जास्त मराठवाड्यात आत्महत्या होत्या, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही आज. म्हणून मी एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो का महात्मा फुले जन आरोग्याचा प्रचार आणि प्रसार घरोघरी कसा पोहोचेल त्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आणि महात्मा फुले जन आरोग्याची संभाजीनगरच नव्हे तर महाराष्ट्राचे सर्व हॉस्पिटलचे जर पैसे टाकले तर आणखीन डॉक्टर्स लोक जोमाने काम करतील. एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.